बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने गेल्या 2.5 वर्षामध्ये सातत्याने सामान्य माणसाचं जीवन बदललं पाहिजे, शेतकऱ्याचं जीवन बदललं पाहिजे, याकरता काम केलं. मला सांगितलं पाहिजे, आपण 1 रुपयात पीक विम्याची योजना आणली, शेतकऱ्यांनी 1 रुपया भरला, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 8,000 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. माननीय मोदी साहेबांनी किसान सन्मान योजना आणली, 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला. आम्ही सांगितलं त्यासोबत 6,000 रुपये आम्ही देऊ. नमो किसान सन्मान योजना आणली, 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणं सुरू केलं. आणि पुन्हा तुमचा आशीर्वाद मिळाला की 12,000 नाही 15,000 रुपये हे आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी देणार आहोत. आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचं वीज बिल आम्ही माफ करून टाकलं. आता शेतकऱ्यांना कृषी पंपाकरता विजेचं बिल येतं, पण त्या बिलात लिहिलं असतं तुमच्याकडनं वसुली किती, 0 0 0, कारण तुमचं सगळं बिल राज्य सरकार भरत आहे. आणि पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही, हा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला. बंधू भगिनींनो, आमचा शेतकरी मागच्या खरीपाच्या हंगामामध्ये अडचणीत आला. कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव आपल्या हमी भावापेक्षा कमी झाले. आम्ही सांगितलं आम्ही भावांतराच्या माध्यमातून 5,000 रुपये हेक्टरी देऊ. लोकसभेच्या निवडणुका आल्या, आचारसंहिता लागली, पैसा देऊ शकलो नाही. आचारसंहिता संपल्याबरोबर 57 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4,000 कोटी रुपये आम्ही जमा केले आणि त्यांचं नुकसान आम्ही होऊ दिलं नाही. आता यावर्षी आपल्याला कल्पना आहे, सोयाबीनची खरेदी सुरू झाली. यावेळेस पाऊस उशिरापर्यंत होता, सोयाबीनमध्ये 15% मॉइश्चर आलं, 12% खरेदी होत होती, खरेदी थांबली. आम्ही केंद्र सरकारकडे गेलो, केंद्र सरकारने सांगितलं 15% मॉइश्चर असेल तरी देखील खरेदी करा. 400 केंद्र आम्ही उघडले, पण ज्या शेतकऱ्यांची खरेदी हमी भावाने झाली नाही त्या शेतकऱ्यांना भावांतर योजनेतनं फरक देण्याचा निर्णय आम्ही केलाय. आणि बंधू भगिनींनो, आता शेतकऱ्यांना सोयाबीन करता 6,000 रुपयाचा हमी भाव देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने केलाय. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये हमी भावापेक्षा जेव्हा जेव्हा कमी भाव मिळेल त्यातला जो काही फरक आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट राज्य सरकार जमा करणार आहे.
आज आम्ही अधिकारवाडीनं तुमच्या समोर ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आम्हाला आहे, जाण आम्हाला आहे. कारण मी देखील आजही शेतीवाडी करतो, जरी मी राजकीय जीवनामध्ये असलो तरी.
त्याच्यामध्ये गोरगरिबांना काय समस्या आहे? मधल्या काळामध्ये जसं माझ्या गरीब आया बहिणींना एक काही ना काही मदत व्हावी, त्या सक्षम व्हाव्या. महिला बाल विकास हे खातं आमच्या मुलगी आदिती तटकरेकडे आहे, तिनं त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्याच्यातून लाडकी बहीण योजना आणली, किती आमच्यावर टीका केली. आज देखील हेच मीडियावाले सांगतात ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार. अरे ते राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना, त्यावेळेस राज्याचं आर्थिक शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत, परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे. 1 रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली, का आणली? माझ्या शेतकऱ्याला ती परवडावी, परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले. काही काहींनी गायरानं स्वतःची दाखवली, देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या, पिकं दाखवली. अरे असलं जर तुम्ही चुका करायला लागला तर ते पाप कुठं फेडाल? वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. आज सोयाबीन जानेवारीमध्ये डिसेंबरला थांबणार होतं खरेदी, ती आम्ही आता जानेवारी एंडपर्यंत वाढवली. अजून वाढवा म्हणून लोक सांगतात.